नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश आहे. मी आता 28 वर्षांचा तरुण, दिसायला देखणा आणि चांगला धनदाकट होतो. मी शहरात वाढलो होतो, त्यामुळे बोलण्याची पद्धत आणि राहणीमान माझं खूपच स्वच्छ आणि सुंदर होतं. एकदा मी माझ्या आईसोबत तिच्या बहिणीच्या घरी गेलो होतो. घरचा कार्यक्रम होता, त्यामुळे पहिल्यांदाच मी माझ्या म्हणजे मावशीच्या घरी गेलो होतो. मावशीच्या घरी गेल्यानंतर त्यांचं जॉईंट फॅमिली होती. त्यांच्या घरात मी एक खूप सुंदर आणि देखणी बाई बघितली. ती पाहून माझं खूपच मन झालं, कारण की ती पण मला चांगलीच पाहत होती. मी दिसायला अगदीच देखणा आणि उठाव असल्यामुळे तिला लगेच समजलं माझ्याविषयी. मग काय, मी तर ठरवलं की आज रात्री मुक्कामी राहायचं आणि हिलाच शांत करायचं आणि माझ्याकडून सुंदर क्षणाचे तिला अनुभव द्यायचे, म्हणून मी प्रयत्न करू लागलो. मग त्या रात्री आम्ही मुक्कामी थांबलो खरं, पण रात्रभर काय केलं आणि त्या मावशीच्या घरच्या त्या सुंदर नातेवाईक बाईसोबत कसे आनंद घेतला, पुढे काय घडलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश आहे. मी 28 वर्षांचा, पण अजून लग्न नाही. नुकतंच माझं कॉलेज पूर्ण झालं होतं. घरचे मला जॉब बघ म्हणून विनंती करत होते, मात्र मला आत्ताच नोकरी करायची नव्हती. माझ्या आईची बहीण गावाकडे राहायची. तिची पण घरची परिस्थिती खूपच चांगली होती. घरातले त्यांच्या पण नोकरीला होते. माझी आई खूपच साधी भोळी आणि खूपच शांत स्वभावाची होती. एक दिवशी तिच्या बहिणीचा फोन आला आणि अगं, आम्ही नवीन घर बांधलं आहे, तू भाऊजींना घेऊन काही दिवसांसाठी ये इकडे, 2-4 दिवस. घरी त्यांच्या नवीन घराचा कार्यक्रम पण होता आणि दुसरा पण कसला तरी कार्यक्रम होता, हे मला समजलं. स्वतःने आईने मला विचारलं की तू येशील का माझ्यासोबत, कारण की तुझ्या पप्पांना तर आता वेळ नाही आणि त्याच्यातच त्यांचं कामाला पण सुट्टी देणार नाहीत, कारण की वडील पण सारखे आजारी असल्यामुळे त्यांची रजा असते. आईने मला खूप विनंती केली, मी नाही म्हणून निघून गेलो. मात्र शेवटी वडिलांच्या हट्टापायी मी म्हटलं की बरं येतो मी. शहरापासून गावाकडे यायचं होतं, म्हणून आम्ही दोघं त्या दिवशी रात्रभर प्रवास करून बसमधून मावशीच्या घरी आलो होतो. मावशीच्या घरी आल्यानंतर बस स्टँडवरती न्यायला मावशीचा मुलगा आला, ज्याचं नाव सूरज आहे. तो पण चांगलाच आता मोठा झाला होता. आधी अगदी सडपातळ आणि तो माझ्यापेक्षा जरा लहानच आहे.
त्यावेळेस त्याने बरोबर मला ओळखलं. मी ज्यावेळेस त्यांच्या घरी आलो, शेजापाजारची सगळीच पाहत राहिली. मी दिसायला अगदी गोरा देखणा आहे. अगदीच सहजच कोणी पण माझ्यावर आकर्षित होईल. घरी इतर पण लेडीज होत्या, सगळ्याच माझ्याकडे टक लावून पाहू लागल्या. घरामध्ये आलो की मावशी खूपच आनंदी झाली आणि आईला आणि मला पाहून तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पसरला. तिने लगेच पाणी दिलं आणि तोपर्यंत एक कोणतीतरी तरुणी समोर आली आणि तिने मला पाणी दिलं. त्यावेळेस तिने बरोबर मला ओळखलं होतं कदाचित, कारण की ती हसतच माझ्याकडे आली. त्यावेळेस ती म्हटली की तू केवढा झाला महेश मोठा. मी म्हटलं की कोण? त्यावेळेस मला समजलं की ती तर मावशीची मुलगी आहे. मी पाहून आश्चर्यचकित झालो, किती बदल झाला गं तुझ्यामध्ये आणि अगदी चांगली मोठी झाली. ती माझी मावस बहीण होती, तिला पण बरं वाटलं. मग काय, घरात सोफ्यावर मी बसलो होतो. तोपर्यंतच कोणीतरी घरातली एक बाई आम्हाला चहा घेऊन आली आणि चहा देण्यासाठी तिने ट्रे पुढे केला. जशी ती झुकली तशी तिचं सौंदर्य मला दिसलं. खूपच अगदी भरगच्च भरलेलं. पाहून माझे डोळेच टिपले, कारण की ती गोरीपान तर होती, मात्र तिचा चेहरा आणि तिचे असलेलं सौंदर्य खूपच आकर्षक होतं. मी लगेच तिच्याकडे आकर्षित झालो. त्यावेळेस तिने आम्हाला सगळ्याला चहा दिला आणि मग आईला पण ती बोलली, बरं आहे का? कदाचित आई तिला ओळखत होती. मग झाल्यानंतर सगळेजणं त्या हॉलमध्ये येऊन बसले. मी खूपच आनंदी होतो. मी नवीन ठिकाणी आलो होतो, त्यामुळे जास्त करून मोबाईलच पाहत होतो. त्याच वेळेस माझी नजर साईडलाच उभी असलेल्या दरवाजात त्या मगाच्या असलेल्या बाईकडे गेली. ती पण मला पाहत होती. आमची नजरानजर झाली की मी खूपच लाजलो आणि मोबाईल पाहू लागलो. कदाचित तिला आवडणार नाही मी असं तिच्याकडे पाहिलेलं. मात्र मला समजू लागलं की ती हळूच माझ्याकडे पाहते आणि गालातल्या गालातच हसते. मला सुरुवातीला खूपच वेगळं वाटलं, ती असं का करते? मात्र असाच काहीसा वेळ गेला. आम्ही सकाळ नाही, संध्याकाळचे 4 वाजता इथे आलो होतो. अंधार पडल्यानंतर गावाकडचं वातावरण खूपच प्रसन्न होतं. तोपर्यंत मावशीचा मुलगा सूरज मला म्हटला की दादा चल आपण गावातून फिरून येऊया. मग काय, मी पण लगेच त्याच्यासोबत गेलो आणि गावातून फिरून आलो. गावातील त्याचे काही मित्र आणि इतर लोक पण मला अगदी पाहायचे आणि त्यांना माझ्यामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं दिसत होतं. संध्याकाळी घरी जायला 8 वाजले. घरचे वाट पाहत होते. मग मी ते जेवणाची सगळी तयारी केली होती. मावशीचं अगदी जॉईंट कुटुंब होतं, त्यामुळे खूप मोठा परिवार होता. त्याच्यातच माझी नजर तिला शोधत होती. मग काय, त्यावेळेस सूरजला मी विचारलं की ती कोण आहे रे?
जी मला मगाशी पाहत होती. त्यावेळेस तो म्हटला, किती वय? तिचं नाव अनिता आहे आणि ती पण काकू लागते माझी. होय का? त्यांच्या घरातली नातेवाईक होती. मात्र मला चांगलीच पाहत होती. जेवताना पण ती माझ्यासमोरच बसली होती. तिने मला जेवण वाढलं आणि जेवणासाठी विनंती केली. मला आता समजलं होतं की खूप दिवसानंतर माझा शांत होणार आहे. खूप दिवसानंतर माझं मन असं रिकामं होणार आहे. कारण की मला पण कोणी भेटलंच नव्हतं आणि मला तिने अशी काही भुरळ पाडली होती की मी आलेलो काहीच तास झाले होते, तोपर्यंत जणू काही माझं मन तिचाच विचार करू लागलं होतं. पहिल्यांदाच मी एवढं कोणाच्या बाबतीत अगदी विचार करू लागलो होतो. नाहीतर शक्यतो मी कधी कुणाला भाव न देणारा आज तिच्यावर एवढा वेड्यासारखा फिदा झालो होतो. आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर सगळे हॉलमध्ये बसले आणि कार्यक्रमाच्या तयारीविषयी बोलू लागले. दुसऱ्याच दिवशी नवीन घराचा कार्यक्रम होता आणि अजून पण कसला तरी म्हणजे माझ्या मावस बहिणीच्या सुपारीचा आणि पाहणीचा कार्यक्रम होता. त्यामुळे खूप आनंदी झाले. सगळेजण गप्पा मारत वगैरे बसले होते. आईसाठी नवीन साडीसुद्धा आणली होती, कारण की लग्नानंतर आई 2 ते 3च वेळा मावशीच्या घरी आली असेल, नाहीतर शक्यतो ती येत नसायची मावशीच्या घरी. आधी तिचं जुनं घर असताना मी आलो होतो, मात्र आता मावशीची मुलगी लग्नाला आली त्याच्यावरच आलो आहे. सगळ्या कार्यक्रम झाला. रात्री सगळे आपापल्या रूममध्ये आणि मिळेल त्या जागेवर झोपू लागले. मी मात्र सोफ्यावर बसून मोबाईल पाहत होतो. सगळेजण बाहेर गेले होते. मम्मी, मावशी आणि इतर सगळ्या बायका बाहेर घरातली खरकटी भांडी घासण्यात दंग होते. घरात सगळे घरापुढे मंडप वगैरे सजला होता. मी सोफ्यावर बसलो असताना ती मगाची असलेली अनिता माझ्याजवळ आली आणि म्हटली, काय हो, तुम्हाला झोप नाही का लागत? मी म्हटलं की लागली ना, जायचंय. त्यावेळेस ती म्हटली, कुठे झोपणार आहात तुम्ही? मी म्हटलं, म्हणजे? अहो म्हणजे तुम्ही इथेच सोफ्यावर झोपणार आहात की आतमध्ये रूममध्ये? मी म्हटलं, काय नाही माझं तसं, कुठे पण. त्यावेळेस ती म्हटली की बरं चालेल. मी म्हटलं की तुम्ही खूपच देखण्या दिसता, असं मी मुद्दामच म्हटलं होतं. त्यावेळेस ती लाजली आणि म्हटली, खरंच म्हणताय का तुम्ही? ती म्हटली की आजपर्यंत एवढी स्तुती माझी कोणी नव्हती केली. मी म्हटलं की हो, आवडले का हो मी तुम्हाला, असं तिने मला विचारलं. मग काय, मी थोडीच नाही म्हणणार होतो. म्हटलं की हो, खूपच आवडला, एवढ्या सुंदर दिसताय, कोणाला पण आवडचाल.
ती खूपच लाजली आणि हसली. तिला आम्ही बोलतच होतो तोपर्यंत घरात इतर नातेवाईक येऊ लागले. ती माझ्यापासून वेगळी होऊन बसली. संध्याकाळ झाली होती. सगळेजण झोपायला जात होते. मी म्हटलं की काय मग होईल का आपल्यामध्ये? ती म्हटली, काय आता तुम्ही असं म्हटल्यावर कसं होणार? मी काहीच दिवस आहे, पण बघा. ती म्हटली, माझी तर खूप इच्छा आहे. ती म्हटली, रात्री वरती टेरेसवर कोणीसुद्धा नसेल त्यावेळेस या तुम्ही तिथे, मी तुमची वाट पाहीन. मग काय, मला तर कधी एकदा असा संधी येते असं झालं होतं. सगळेजण झोपायला गेल्यावर ती पण गेली. मग काय, निम्म्या रात्री मी उठलो. मला टेरेस माहिती होता. मग मी पण वरती गेलो. तिची वाट पाहत होतो. मला झोपच लागत नव्हता. एकतर पहिल्यांदाच मी इकडे आलो होतो. थोडी थोडी भीती पण वाटत होती. तोपर्यंत ती निम्म्या रातची वर टेरेसवर आली. तिने फक्त नाईट गाऊन घातला होता. तिचं सौंदर्य खरंच निहाळण्यासारखं होतं. ती म्हटली की थोडासा उशीर झाला बरं का. मी म्हटलं की असू द्या, पण आता ह्याच्यात नाही उशीर व्हायला पाहिजे. वरचा दरवाजा लावला तसं मी ओढून जवळ घेतलं. काय तिची सौंदर्य होतं, अगदी डोळ्यात भरण्यासारखं. असं वाटत होतं की नुसतं प्रेम करत राहावं. वेड्यासारखे ती माझ्यापेक्षा जास्त आसुसली होती. ओठांवर ओठ टेकले आणि तिथेच मी तिला सुख देऊ लागलो. टेरेसवर शक्यतो अंधार होता, त्यामुळे कोणी येण्याची काही अडचण नव्हती आणि भीती पण नव्हती. वेड्यासारखं मी तिला सुख देऊ लागलो आणि तिला सुंदर क्षणाचे अनुभव देऊ लागलो. माझ्याकडून तिला चांगलं सुख मिळत होतं हे समजत होतं. तिचा मधाळ आवाज जसा माझ्या कानी पडत होता, त्या रात्रीला अजूनच भर पडत होती. एकतर चांदणी रात्र आणि त्याच्यात चांदण्यासारखं तिचं सौंदर्य. मी तिला सुंदर क्षणाचे तिथेच अनुभव देऊ लागलो. ती म्हटली की बाई गं, पहिल्यांदाच मनासारखा तरुण भेटलाय. खरंच असं वाटतंय की रात्रभर तुमच्याकडून असं सुख घ्यावं. मी म्हटलं की जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत रोज तुला असेच सुंदर क्षणाचे अनुभव देणार आहे. ती खूपच आनंदी झाली आणि म्हटली की थांबूच नका, असंच करत राहावं माझ्यावर प्रेम. मी म्हटलं की हो गं माझी राणी. मग काय, त्या रात्री आमचं 2 ते 3 वेळा झालं आणि मी तिला चांगलं सुख दिलं. मग तिथून पुढे मी चांगले आठवडाभर तिथे राहिलो. मात्र घरातील जिथे भेटेल तिथे मी सुख द्यायचो. असा घरातला एक कोपरा ठेवला नाही. आम्ही दोघांनी आनंद घेतला नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.